नुकतंच आपला आवाज परिवारामध्ये मी सहभागी झालेलो आहे. एकी हेच बळ हे कसं ओळखायचं ते अतुल परदेशी यांच्याकडे पाहिल्यावर समजतं की जो पत्रकार, जो रिपोर्टर, जो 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 त्याच्या त्या पदावरती काम करत असतो तर ते प्रोटोकॉल कसे पाळायचे, प्रत्येकाला सपोर्ट कसा करायचा आणि एकीतनं बळ हे कसं दाखवायचे आणि त्याची ताकद कशी वाढते, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अतुल परदेशी. या अनेक या ठिकाणी असलेल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक रिपोर्टरला, प्रत्येक या आपला आवाजच्या टीमला कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांची प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एक मॉरल सपोर्ट हा नेहमीच राहिलेला आहे. असं हे व्यक्तिमत्व आज त्यांचा वाढदिवस आम्हाला आणि मला त्याच्यामध्ये सहभागी होऊन साजरा करता येतोय हे मोठं माझं भाग्य समजतो. आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण पाहिलं की त्यांनी गरीब कुटुंबांनाही मदत केली, म्हणजे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही जाण सतत असणारं व्यक्तिमत्व. मागच्याही वर्षी त्यांनी नंदनवन सारख्या मतिमंद अनाथ मुलांना या ठिकाणी दहा हजार रुपयाचा चेक देऊन त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांनी मदत केली होती. म्हणजे कुणीही न सांगता जे मनामध्ये येईल त्या पद्धतीनं समाजासाठीच काहीतरी चांगलं करायचं हा ध्यास घेऊन चाललेत आणि हा हे त्यांचे स्वप्न उत्तरोत्तर पूर्ण व्हावं. आपला आवाजचे टीमचं कार्यक्षेत्र भरपूर अजून त्यांच्या स्वप्नापेक्षाही जास्त वाढत राहो, सर्व टीम एकजुटीने काम करो आणि प्रत्येकाच्या जनतेच्या शुभेच्छा, सर्व समाजाच्या शुभेच्छा या सर्वांच्या सदैव पाठीशी राहतीलच, यात कोणतीही शंका नाही. आज देखील त्यांना म्हणजे आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी पाहतोय, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा प्रत्यक्ष फोन करतायत, प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटतायत, अनेक मित्रपरिवार आहे, हे सगळेजण येऊन त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. त्यामध्ये राजकीय, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी येऊन त्यांना स्वखुशीने स्वतःहून शुभेच्छा देत आहेत. या आनंदामध्ये आपण सर्वही प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी झालात त्याबद्दल मी पवन गाडेकर आपलं मनापासून स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि अतुल परदेशी यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.